देशासाठी हजारो सैनिकाची घडवणूक करणारे माजी सैनिक दत्तात्रय आबाराव दराडे मांडवा यांची घरातूनच छळवणूक व पिळवणूक होत आहे, हे जाणून घेणार आहोत आपण त्यांच्याच सैनिकाच्याच जुबाने. माजी सैनिक दत्तात्रय आबाराव दराडे, मूळगाव मांडवा, सिंदखेड राजा गावचे सैनिक. 1994ला सैन्यात एअर डिफेन्समध्ये भरती झाले. 2 वर्षांनी 96ला त्यांचे लग्न झाले. त्यांनी लिहिलेली मोठी एक आत्मकथा आपल्यासमोर ठेवलेली आहे की ते वाचून आणि ऐकून प्रत्येकाचं हृदय एक गलबलून येईल. ते लिहितात की एअर डिफेन्समध्ये भरती झालो, लग्न झालो, तारुण्याच्या जोशामध्ये जीवन संगिनी शोधली, उभ्या आयुष्यात ती कधी सासरी नाही नांदली. आग्रहा खातीर बायकोच्या जन्मगावची जमीन विकली, अमाप पैसे आल्यावर तिची बोर पिकली. जमीन, बंगला, प्लाट, गाडी सर्व तिच्या घेण्यासाठी उठली ती जीवावर. ठाण्यातही ओळख तिची, रिपोर्ट माझा घेत नाही. सैनिक जरी असलो तरी पोलीस दाद देत नाही, म्हणून जिल्हा सैनिक बोर्डाकडे धाव घेतली. काय झालं होतं नेमकं? तुम्ही जिल्हा सैनिक बोर्डाकडे जाण्याचं काय कारण झालं?
माझं कारण असं झालं, मला जीव घेण्या प्रसंग आला. याच्याबद्दल 2-3 प्रकरणं घडले होते, तरी अशी चौकशी व्हायची आणि डिसमिस व्हायचं. त्याच्यामुळं लास्ट मी सैनिक बोर्डाला लेटर दिलं, जिल्हा सैनिक आयुक्त पोलिसांकडे लेटर दिलं. तेव्हा त्यांनी म्हणे पोलीस स्टेशनला आम्ही खबरदार चौकशी करू, पोलीस आयुक्त बुलढाणा शहर पोलीस, ग्रामीण पोलीस आम्ही चौकशी करू, पण डिसमिस होणार. पण सैन्यासाठी आम्ही तरी पोलीस आयुक्त बुलढाणा शहर पोलीस, बुलढाणा शहर आयुक्त.
100 सैनिकाचे मांडवा गावचे एका सैनिकाची कहाणी. गावचे विकून सासरवाडीत गेलो म्हणून झाली माझी हानी. माझ्या तारुण्यात सैन्यात कर्तव्यावर माझा दबाव होता. पगार माझा पण ATM तिच्याकडे म्हणून तिचा रुबाब होता. माझा सुवर्णकाळ गेला सैन्यात, इकडे तिचा शबाब होता. ऐन उमेदीच्या काळामध्ये मला फक्त गोड बोलल्या जायचं. पगार झाला की तिने मला कपडे, शॉपिंग मनसोक्तपणे घ्यायचं. आता उतार वयात मी त्यांना सहन होईना. पेन्शनचे 35 लाख हडपून सुरू केली माझी दैना. प्रेम प्रेमाचे कधी शब्द नाही, सोबत बसून कधी खाईना, मळलेले कपडे माझे ती कधीच धुईना, जेवणाचे ताट माझे ती कधीच धुईना. हे जे लिहिलंय तुम्ही, ही गोष्ट सत्य वाटत नाही लोकांना, काय खरंय?
मला सत्य, मला स्वतःला सत्य आहे.
म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचं जे
हो, स्वतः करायचं मी.
कपडे लत्ते धुणं, पत्नी त्याला म्हणजे हातभार?
सगळं स्वतः करायचं. दूध नाही नाही, तुला काय काम आहे?
हां. हां.
दूध नाही शिकत.
जेवणाचे खाण्याची तुमची प्लेट वगैरे?
काहीच नाही शिकत. मी स्वतः द्यायचो.
म्हणजे स्वतः धुवायचे, स्वतः उरकून ठेवायचं तुमचे.
हा, हाताने घ्यायचो, सगळं हाताने घ्यायचो.
तुम्हाला सैन्यामध्ये असताना जवळपास 80-75 हजार रुपये पगार असेलच.
85,000 पेमेंट होता मला, 85,000.
85,000 पगार आणि रिटायरमेंट नंतर जवळपास 40-42.
35 लाख, 35-42 लाख भेटले होते मला.
बरं. आता तुम्हाला सध्या किती पेन्शन आहे?
मला 41,772 रुपये. तर मी ते 28 लाख कंपाऊंड घेतलेलं आहे आणि 27,000, 26,500 माझ्या हातावर येतात.
बघा, हे सैनिक सांगतात की पेन्शनचे 35 लाख हडपून सुरू केली दैना, प्रेमाचे कधी शब्द नाही, सोबत बसून कधी खाईना, मळलेले कपडे माझे कधीच ती धुईना, 42,000 पेन्शन असूनही म्हणती डबल नोकरीवर जायना. म्हणजे तुम्हाला काय अशी एक प्रेमाची भाषा मिळतच नव्हती कधी?
भाषा काहीच नव्हती मला.
हां.
काहीच नाही, प्रेमाची भाषा नाही, गोड नाही, काहीच नाही. खा वाटलं तर खा, नाही त्यांना वाटलं तर राय. त्यासारखे बरेचसे लोक करोडपती. तू काय जगात थोडी तूच नोकरी थोडी केली. बरेचसे लोक आहेत, त्यांनी बंगला घेतले, गाडी घेतली, जमीन घेतली. अरे म्हणलं आपण आपल्या स्वतःच्या जीवनावर आपण लोक तुपान हात पाण्यानं हात ते आपल्या तुपान हात धुवायची आपली अवकात नाही. आपण जेवढे हात धुवेल तेवढीच पाय पसरावे.
हेच सैनिक पुढे लिहितात, गेलो होतो नोकरीवर, मधातच आला कोरोना, घरी का आला म्हणून भांडणांचा सुरू झाला सामना. काय झालं म्हणजे कोरोनामध्ये तुम्ही नोकरी करून घरी आल्यानंतर काय झालं?
हा, घरी आल्यावर तू काहीच करत नाही, काहीच नाही, असाच बसतो, रिकामा शेती करतो, त्याकडून उत्पन्न होत नाही, आम्हाला पैसे देते, शेतीतला माल विकतो, काय करतो, कुठं जातो, नातेवाईक सोयरे दारे सगळे संपले.
पावलो पावली मानहानी माझी, जगण्याची नाही कामना, काय चुकलं आयुष्यात माझं, कोणीतरी सांगाना, कोणीतरी सांगाना. मेल्यावरती श्रद्धांजली नको, जिवंतपणी उपदेश कराना, मेल्यावरती रडता कशाला आणि पेन्शनसाठी ताण देऊ नका कशाला, जिवंतपणी मला कधी पुसले नाही आणि मेल्यावरती मग काय नेता माझा फोटो नदीला. पत्नीला पुढे हे अनेक पत्र लिहितात आणि अनेक वेळेस त्यांनी पत्र
बरोबर आहे. खूप पत्र लिहिले मी.
त्यात लिहितात, सौभाग्याची किंमत तुला कधी कळणार आहे, मी गेल्यावर तुझे तुलाच छळणार आहे, तुझ्या पातिव्रत्यभंगाची पावती मिळणार आहे. अजूनही विचार कर, नवऱ्याशिवाय हे विश्व सुंदर नाही. पोरापोरीचं लग्न डोळ्यानं पाहू दे, कमावलेल्या संततीचा थोडा लाभ घेऊ दे, अपघाती नाही ग देवा घरचे मरण येऊ दे, ईश्वर चिंतनात शेवटचे डोळे लावू दे, मी मेल्यावरती तरी माझं नाव राहू दे. असे हे आपुलकीने म्हणजे एक हृदयद्रावक आपल्याला मांडतात की आता तरी मला ईश्वर चिंतनात मग्न राहू दे आणि मुलांकडे पाहू दे. मुलांसाठी व मुलीच्या लग्नासाठी तुम्ही काही तडजोड आणि व्यवस्था केलेली आहे?
नाही, त्याने पोलीस स्टेशनला, साखरखेडा पोलीस स्टेशननं लिहून घेतलेले 8 लाख द्या. मी म्हणलं जेव्हा सोयरीक होईल तेव्हा मी 8 लाख देईन, तुमच्याजवळच बॉन्ड आहे सगळं आहे, तेव्हा देईन मी.
अच्छा, ते बॉन्ड तुमच्याच नावाचे आहेत.
हा, माझ्याच नावाचे 8 लाख.
35 लाख रुपये जे आले होते साहेब, त्याच्यामध्ये तुमची कशा प्रकारे विल्हेवाट झाली?
त्यांनीच केली सगळी. गाडी घे, घोडा घे, गाडी घे, बंगला घे, नोकरीचे भर, हे कर ते कर. आणि
तुम्ही तुमच्या जन्मगावातलं मांडव्यातलं गाव विकलं, घर विकलं, म्हणजे शेत विकलं आणि सासरवाडीमध्ये जागा.
फॅमिलीचं कारण, फॅमिलीचं कारण मी राहत नाही, मला नाही राहायचं.
हां.
भावारावजी शिंदेनं असे काय कुभांड रचायची, राहतच नाही ते.
बरं. उत्पन्नाचा सोर्स म्हणजे फक्त तुमची पगार आणि पेन्शनच होतं का दुसरं काही त्यांचं उत्पन्न?
नाही, दुसरं काहीच नाही. ती नावाला फक्त टेलर मास्टरचं काम करायची, लेडीज ब्लाऊज नावासाठी. मी कमवते, मी का त्याच्या तिचे पैसे, तिचं बँक अकाउंट, तिचं अलग, मुलाचं अलग, ते गाडी चालवतो त्याचं अलग, जे गाडी इकली 7-35 हजाराची त्यांच्याकडेच पैसे, त्यांच्या अकाउंट. मग एक XYZ माणूस म्हणा, त्याचं नाव घेऊ शकत नाही आपण.
नका घेऊ. हां.
तर ते म्हणजे ॲक्सिस बँकेत टाका, तर म्हणे आम्हाला नाही टाकायचे. मग मी म्हणलं मला 35,000 तरी द्या.
हं.
म्हणे आम्ही आम्ही गाडी घेऊ, काही करू, तू कोण मालक नाही, जीव मारून टाकेन म्हणे तुला.
नाही नाही, असं कसं म्हणजे?
म्हणलं बाबा जाऊ दे बाबा, जीव मेल्यापेक्षा जाऊ दे, 7,35,000 कशाला ताण घ्यायचा.
बरं, म्हणजे ते 30-35 लाख रुपयावर तुम्ही समजा
7,35,000.
60 लाख?
7,35,000.
बरं, तुमचा जो बंगला आहे तो निव्वळ किती किमतीचा असेल जवळपास?
असं 80-85 हजाराचं एक म्हणजे असं कमीत कमी 0.75 कोटीपर्यंत असं.
85 लाखाचा. 85 लाखाचा, 80-85 लाखाचा बंगला आहे. आणि शेतीची किंमत काय असेल?
असं 1 कोटी.
असं एवढी मोठी?
हो, पाणी जिवंत पाणी.
बरं.
आणि पुन्हा उरलेले प्लॉट वगैरे?
रोटेच प्लॉट आहे.
किती प्लॉट आहे?
20 लाखाचा प्लॉट आहे माझा.
बरं, म्हणजे जवळपास 2 कोटीची संपत्ती तुम्ही तुमच्या पत्नीच्या नावावर आज रोजी केलेली आहे.
केलेली आहे. बरोबर, राईट.
आणि पुढे मग काय त्रास सुरू झाला तुम्हाला? म्हणजे पेन्शन त्यांच्या नावावर पाहिजे होतं का?
हां, ते सैनिक बोर्डापर्यंत गेले, मला सगळे फोन आले. मी सगळं सांगितलं सैनिक बोर्डला, मला जीवाला धोका आहे, मला काही यांच्यात राहायचं नाही, माझी पेन्शन यांना चिटकून बी देऊ नका. रिटायर झाल्यानंतर 2 वर्षापूर्वी ते दलाल लावून गेले ते पेन्शनसाठी मला.
साहेब, आम्ही म्हणजे सैनिकावर अन्याय किंवा अत्याचार झालेले तुम्ही पहिले व्यक्ती नाही, या अगोदरचेही अनेक लोक आहेत.
पण माझ्यावर एवढा प्रसंग
परंतु सैनिकांना आपल्या परिवारासोबत कॉपरेट करायचं असते. जर कॉपरेट करत नसतं तर मग नातेवाईक किंवा मध्यस्थी या लोकांचा सुद्धा.
करत असतो, पण लिमिट कुठं करायचं करा ना. कोणीच येऊ शकत नव्हतं, कोणीच येऊ शकत नव्हतं,
हां, याचं असं विशेष काय कारण आहे की ना?
कारण त्यांना शिवाय द्यायची तर ते कशाला येणार?
बघा, सुरुवातीचा तुमचा जो काही सुवर्ण काळ असेल त्या काळामध्ये तुमच्या पत्नीनं तुम्हाला काही दिवस तरी जीव लावला असेल. किती दिवस?
हा, काय पैसे तर लेकरं बाळ मोठं झालं, ते सासू सासरे आई वडील त्यांच्याच याच्यात राहायचे.
म्हणजे तुमच्या आईवडिलांना डावललं आणि त्यांच्या जवळ केले.
नाही, कधीच नाही, सेवा नाही केली, माझ्या आईची नाही केली. सत्य इमानदारी सांगतो मी, भारत देशी सेवापद घेऊन मी देशी सेवा केली. 26 वर्ष 6 महिने 3 दिवस मी देशी सेवा केली. माझ्या आईची सेवा नाही केली. माझी पैसे घ्यायची आणि असं करायची तसं करायची. मी म्हणायचं जाऊ द्या सोडा, काय आपण ड्युटीवर जायचं, हे तमाशे नको आहे.
काव्यरूपी भरपूर काही तुम्ही इथं लिहून दिलेलं आहे, मी ते वाचलंय.
इंदिरा गांधीची म्हण बी आहे, इंदिरा गांधीची म्हण लिहून टाका.
काय होती इंदिरा गांधीची म्हणा, सांगा आम्हाला.
इंदिरा गांधी घरापासून सुरुवात होती. होता तुम्ही सर, पत्रकार आहे तुम्ही सर.
हो, नाही, बरोबर आहे ना.
घराची सुरुवात होती. आता मी PhD केली असतं सर, मी सैन्यात.
खूप म्हणजे तुमची दर्दनायक कहाणी आहे.
ती वाचून दाखवा म्हण, मी वाचून दाखव, मी वाचून दाखवतो.
परंतु यामध्ये बऱ्याच लोकांनी तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे होतं, मला असं वाटतंय.
चष्मा लावा. ती म्हण दाखवतो इंदिरा गांधीची.
परंतु तुम्हाला सपोर्ट न मिळाल्यामुळे तुमची एक जीवन जगण्याची अपेक्षाच नाही राहिली.
नाही, माझी नाही राहिली. तरी 6 महिन्यात तरी आता पत्रकार वगैरे बोलले होते, ते सुरेश शिवाळे क्लर्क त्यांचा एक खास माणूस आहे, ते म्हणजे मी समजून सांगितलं लेखी जर दिली कुठेतरी रूम करून राहिले तर होऊ शकतंय, तर ते उद्या विचारणार आहे असं मला ऐकायला मिळालं. प्रत्येकाची सुरुवात घरापासून होते. जसजसे आपण मोठे होतो तर तसं जग पोरकं होत जातं. माझ्या जीवनाचा शेवटचा प्रसंग आहे. मी इंडियन आर्मी मध्ये मला कितीतरी संघर्ष आले. वाळूचे कणे रगडले असता त्यातून तेलही गळे. साने गुरुजीचे सिद्धांत, हर मौसम बदलता है दुनिया के रंग देखकर, वो मेरे ईश्वर भगवान आपने बदलता मेरा परेशानी का सामना करना पड़ेगा, वही भगवान अभी है. ये.
बरं.
तुम्हाला घरातून म्हणजे त्रास झाला म्हणून तुम्ही घर सोडलंय आणि घरच्यांनी ज्यावेळेस लोकांना सांगतात, तर घरचे तुमच्याविषयी लोकांमध्ये काय चर्चा करतात?
हो. त्यांचे लीडर लोकांसंग संपर्क असतो.
हां?
लीडर लोकांसंग संपर्क असतो.
कोण आहेत त्यांचे म्हणजे?
XYZ सभापती, नाव सांगू शकत नाही मी, कारण मला दुश्मन नाही बनायचं, कारण माझी मौत होणार आहे.
नाही सर, काय नका सांगू आणि आपल्याला गरजही नाही. हां.
मी दुश्मन नाही बनू शकत. सभापती असतो कोणत्या तरी तालुक्याचा काहीतरी सभापती असतो, कारण देश सैनिकाला कोणाचं नाव घेऊन मग स्वतःची मौत करायची गरज नसते.
बरं. नाही, तंटामुक्ती अध्यक्ष वगैरे यांनी कधी समजून सांगण्याचा प्रयत्न केला?
नाही, यांनी चांगलं सांगितलं, यांनी चांगले मार्गदर्शन, तुम्ही जीवन जगा, चांगल्या प्रकारे जगा, आम्ही भाग घेऊ शकत नाही.
बरं. आणि तुम्ही समजा तुमचं मूळ गाव मांडवा सोडल्यामुळं मूळ गावचे सुद्धा लोकं तुमच्या पाठीमागं येण्यासाठी आज म्हणजे एक सक्षमपणे नाही आहेत.
हो, बरोबर. नाही, येऊ शकत नाही. मित्र मंडळी, दोस्त, पत्रक, आपल्या इंडियन आर्मीचे काही काही सोल्जर असतात, ते त्यांच्याकडून खाऊन पिऊन घेतात आणि चुकीचे इकडला ऐकायचं तिकडं, आपल्याला ते आवडत नाही.
पेन्शनसाठी तुमच्या पत्नीनं काय म्हणजे बँकेमध्ये किंवा पोलीस याच्यामध्ये काय माहिती दिली होती त्यांना तिथं?
सगळ्या ठिकाणी गेली. सैनिक बोर्डामध्ये गेली, आम्हाला पेन्शन पाहिजे, पूर्ण पेन्शन. सैनिक बोर्डामध्ये गेली ती माझी फॅमिली, सौ जिजाबाई दत्तात्रय दराडे.
हां. हां.
मी धर्मपत्नी, मला पूर्ण पेन्शन हवी.
हां.
म्हणे पेन्शन भेटत नाही, माणूस जिवंत आहे, तुम्ही सेवा करू शकत नाही तर पेन्शन भेटत नाही. जिल्हा सैनिक बोर्डाने हे उत्तर दिलंय.
बरं. आता नाही तुम्ही मग आता समजा तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत तर त्या पेन्शन मिळत नाही, पण तुम्ही मेल्यावर तर मिळेल ना त्या पेन्शन?
इलाहाबादपर्यंत गेले ते. नाही मिळणार.
वा वा.
मला ठरवायचं काय करायचं नाही करायचं मी ठरवीन ना, माझा मालक नाही ते.
नाही नाही, तुमचं मालक नाही, कोणी कोणाचंच मालक नाही आहे, पण शेवटी तुम्हाला तुमची पेन्शन पत्नी आणि मुलाबाळांनाच जाणार, ते जरी सेवा करत नसले.
कशी जाईल? माझी सेवा जर करू शकत ना कशी जाईल? मी आश्रमाला गजान मारायला दान देईन, भिकाऱ्याला दान करेन, माझा मालक नाही. मी कानून कायदे पंडित आहे, मला सगळं अर्थशास्त्र.
आता आज रोजी तुमच्याजवळ समजा 42,000 रुपये पेन्शन आहे, तरी तुमचे घरचं तुम्हाला जेवण नाही आहे, याचं लोकांना खेद आहे.
नाही.
जे लोक 200 रुपये रोजानं जातात, 6,000 रुपये महिना पडतो ज्या लोकांना, 9,000 रुपये महिना पडतात, ते पती पत्नीसुद्धा प्रेमाने राहतात आणि प्रेमाने खातात.
ते समजलं.
तुमच्याकडे 2 कोटीची इस्टेट तुम्ही मोजून दाखवली.
हो.
आज रोजी तुमच्या पगारीवरती म्हणजे जमवलेली मायापुंजी आहे, तिचा तुम्हाला 5 पैशाचा सुद्धा लाभ आहे का?
नाही.
म्हणजे त्या 2 कोटीचा जर इस्टेटीचा तुम्हाला आतापर्यंत लाभ मिळाला नाही, तुमचा जो सुवर्ण काळ आहे, तुमच्या आयुष्याचा जो गाभा आहे, तो गाभा संपूर्ण संपलेला आहे. गाभा म्हणजे एखादं टरबूज कापावं आणि ते लाल गाज मधा मधा जो गर असतो गाभा, म्हणजे तुमचं तारुण्य यौवन हे संपूर्ण संपलेलं आहे.
हो हा, बरोबर आहे.
तुमचं आता उतार वय सुरू झालेलं आहे आणि शेवटचे जे 5-10 वर्ष तुम्ही समजा सुरू होणार तुम्हाला.
मग मला पहिलेच आजार होते दोन चार, मी कसं वाचलो मग मला माहिती.
काहीतरी मी देशाची सेवा केली म्हणून मला मी वाचलो, काहीतरी माझी पुण्य आईची वडिलाची काही थोर पुरुषाचा आधार.